मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाची सुनावणी kaijमधील अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश सुधीर भाजीपाले यांच्या न्यायालयात सुरू आहे. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात ज्यांना सह आरोपी करण्याची मागणी होते आहे, तसेच ज्यांनी walmik karad व हत्या प्रकरणातील आरोपींना मदत केल्याचे आरोपही ज्यांच्यावर होत आहेत, असे निलंबित पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील व तत्कालीन पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांनी न्यायाधीश सुधीर भाजीपाले यांच्यासोबत धुलीवंदन साजरं करत असतानाचे धक्कादायक फोटो सोशल मीडियावर त्या ठिकाणी व्हायरल होत आहेत. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रभरात उमटत आहेत आणि असं असताना न्यायाधीशांचे संबंधित प्रकरणातील पोलीस अधिकाऱ्यांसोबत असलेले संबंध हा देखील चर्चेचा विषय बनला आहे. मुळात हे फोटो या वर्षीचे आहेत की या पूर्वीचे आहेत याची मात्र खात्री होऊ शकली नाही. असे असले तरी या प्रकारामुळे सर्वसामान्यांच्या मनात शंका निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे यांनी या संदर्भात आवाज देखील उठवला आहे. न्यायाधीशांकडून आदर्शवादी वर्तन अपेक्षित असताना अशा प्रकारामुळे पुन्हा एकदा अनेक प्रश्न देखील उपस्थित केले जात आहेत. सरपंच संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणाची पहिली सुनावणी बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी kaijमधील दुसरे अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश सुधीर भाजीपाले यांच्या न्यायपीठासमोर पार पडली. आता या प्रकरणाची पुढील सुनावणी सव्वीस मार्च रोजी होणार आहे. या प्रकरणाच्या सुनावणीवर संपूर्ण राज्याचे लक्ष लागून राहिले आहे. दरम्यान या प्रकरणाची सुनावणी सुरू असलेले अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश सुधीर भाजीपाले हे kaijमधील साईनगर या भागात राहतात. तसेच निलंबित केलेले पोलीस अधिकारी देखील त्याच भागात राहत असल्याची माहिती समोर येते आहे. संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी या संदर्भातील प्रतिक्रिया देत असताना ही होळी पाहून मला त्रास झाल्याचे म्हटले आहे. माझ्या भावाच्या पाठीवर पडलेले रक्ताचे काळे निळे डाग या लोकांनी पाहिले असते तर अशा प्रकारची होळी त्यांनी साजरीच केली नसती, असंही त्यांनी म्हटलं आहे. अंजली दमानिया व सुषमा अंधारे यांनीही या फोटोचा निषेध करत हे खूप चुकीचे असल्याचे विधानही केले आहे. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेले फोटो आणि व्हिडिओची पुष्टी करण्यासाठी kaij पोलीस ठाण्याचे तत्कालीन पोलीस निरीक्षक व सध्या beedच्या नियंत्रण कक्षात कार्यरत असलेले प्रशांत महाजन यांनी या संदर्भातील स्पष्टीकरण देत असताना आम्ही सण साजरे करायचे की नाही असाही प्रतिप्रश्न त्या ठिकाणी विचारला आहे. तसेच हे फोटो व व्हिडिओ मी पाहिले नसून ते नक्की कधीचे आहेत या संदर्भात देखील ते निश्चित सांगू शकत नाहीत असंही त्यांनी सांगितलेलं आहे. तसेच संबंधित न्यायाधीशांनी देखील या संदर्भातील स्पष्टीकरण न देता पत्रकारांना भेटच नाकारल्याचे समोर आले आहे. संबंधित फोटोमुळे त्या ठिकाणी राजकीय वातावरण ढवळून निघाले असून न्यायाधीशांकडून अशी अपेक्षा नसल्याचे सामाजिक स्तरातून बोलले जात आहे. याविषयीची तुमची मतं कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की कळवा. आमच्या Insight Marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.